अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आजचा आपला विषय होणार आहे बघा, वटपौर्णिमा येणार आहे. वट सावित्रीचा व्रत कोणी करावा? वट सावित्री पौर्णिमेला आपण पूजा सगळेच करणार असतो. सौभाग्यवती स्त्रियांसाठी हा खूप मोठा दिवस मानला जातो, कारण बऱ्याच महिला सगळी तयारी करत असतात आणि त्या दिवशी आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला हा व्रत करायचा असतो. त्यामुळे या दिवशी आपण कोणत्या बांगड्या परिधान कराव्या किंवा कोणता रंग जो असतो तो शुभ मानला जातो, कोणत्या कलरची साडी आपण परिधान करू शकतो, आपण कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. तसेच तुम्हाला सांगेल उपवास कुणी करावा, गर्भवती महिला असतील तर त्यांनी उपवास करायचा का किंवा पूजा करावी का, मासिक धर्म आला तर आपण काय करू शकतो, तर ही बरीचशी माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे, म्हणून संपूर्ण व्हिडिओ बघा. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे की वटपौर्णिमा, वटसावित्रीचा व्रत जो आहे तो येणार आहे 10 तारखेला. पौर्णिमा तिथी ज्येष्ठ पौर्णिमा ही मानली जाते. वर्षामधील पूर्ण वर्षामध्ये ज्येष्ठ पौर्णिमा म्हणून ओळखली जाणारी म्हणजेच वटपौर्णिमा ही येणार आहे आपली बघा 10 जून या दिवशी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे सकाळी 11:36, तर 11 तारखेला पौर्णिमा समाप्ती होणार आहे 1:14. ठीक आहे. तर आपल्याला वट पौर्णिमाची जी पूजा असते किंवा वट पौर्णिमा ही केव्हा करायची, 11ला किंवा 10ला, हा बऱ्याच लोकांना प्रश्न असेल. तर वट पौर्णिमा ही आपल्याला 10 तारखेला करायचा आहे, म्हणजे 10 तारखेला आपल्याला पूजा करायची आहे. तर पूजा कधी करावी बघा, आपली पौर्णिमा प्रारंभ होणार आहे त्यानंतर आपण पूजा करायची आहे. बऱ्याच लोक महिला काय करतात की घाई घाई करत असतात आणि सकाळी पटापट आपण तयारी केली नाही केली किंवा घाईघाईत आपण पूजा करून येतो, म्हणजे फॉर्मॅलिटीज करत असतात. तर तसं करू नका, संपूर्ण आपलं व्यवस्थित काम आवरा आणि एक चित्त एक मन ठेवून आपल्याला वडाची पूजा करायची असते. वडाच्या झाडाखाली ब्रह्मा विष्णू महेश या तिघी देवांचा अवतार किंवा अंश असतो, म्हणून आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला काही गोष्टी त्या दिवशी करायच्या असतात. तर सर्वप्रथम तुम्हाला सकाळी जेव्हा आपण आंघोळ करत असतो तेव्हा आपल्याला जे हळद असते बघा, लक्ष्मी प्रिय जी हळद असते ती हळद आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकायची आहे आणि नंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. त्या दिवशी मंगळवार असल्यामुळे कुलदेवीचा कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळणार आहे आणि पौर्णिमा देखील आहे, म्हणून कुलदेवीचा खूप चांगला दिवस हा त्या दिवशी मानला जाणार आहे. मंगळवार आहे त्या दिवशी, तर म्हणून सगळ्यांनी या गोष्टी करा. आवर्जून सांगेल सगळ्यांनी सर्वप्रथम देवपूजा जी असते आपल्या घरामध्ये ती देवपूजा आवरून घ्यावी आणि नंतर दुसरे काम करा असं मी सांगेल. सगळ्यात आधी तर सांगेल सगळ्यांनी लवकर उठायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपले काम जे असतात ते व्यवस्थित सुरळीतपणे होत असतात. एक दिवस आपल्याला त्रास होईल पण व्यवस्थित पूजा देखील आपल्याला त्या दिवशी कुलदेवीची करायची आहे, माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर तुम्हाला सांगेल आपल्याला त्या दिवशी वडाची पूजा करत असताना कुणाला चालत असतं, सौभाग्यवती स्त्रिया ज्या असतात त्या या वडाच्या झाडाची पूजा करत असतात, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण बघा विधवा स्त्रियांनी करावी का किंवा विधवा स्त्रियांनी उपवास करावा का, तर वडाच्या झाडाची पूजा करायला जमत नाही, पण आपण आपल्या मैत्रिणींसोबत नक्कीच जाऊ शकतो.
मस्ती करणं, मजा करणं किंवा त्यांच्याबरोबर आपण तयार होणं हे सुद्धा त्यांचा अधिकार असतो. म्हणून विधवा स्त्रिया हे करू शकतात. उपवास करायचा असेल तर उपवास करू शकतात, वडाच्या झाडाखाली म्हणजे जाऊ शकतात आपल्या मैत्रिणींसोबत, मात्र पूजा वगैरे करायला चालत नाही, लांबून नमस्कार करायला चालेल. गर्भवती स्त्रिया असतील तर त्यांनी सांगेल उपवास तुम्ही करू शकतात, मात्र आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायला चालत नाही, त्या झाडाखाली जायला तुम्हाला चालणार नाही त्या दिवशी, म्हणून ते तुम्ही करू नका, यावर्षी टाळायचं आहे. लांबूनच आपण नमस्कार करायचा आहे, मात्र उपवास आपण करू शकतो. आता उपवास कोणत्या तारखेला करावा, 10ला किंवा 11ला? तर उपवास जो असतो तो आपल्याला करायचा आहे 10 तारखेलाच, 10 तारखेचाच उपवास करायचा आहे. कुणाचा मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर आपल्या सगळ्यांनाच माहिती, सुतक असल्यामुळे आपल्याला पूजा करता येणार नाही, पण मात्र मासिक धर्म असेल, तुम्हाला चालत नसेल 10 तारखेला तर तुम्ही 11 तारखेला बघा 1:14 पौर्णिमा राहणार आहे, तर तुम्ही पूजा मात्र 11 तारखेला सकाळी करू शकता. जर तुम्हाला 10 तारखेला चालत नसेल तर सांगत आहे मी, मासिक धर्म असेल तर. जर तुम्हाला सुतक असेल तर पूजा कोणत्याही दिवशी चालणार नाही, मात्र उपवास करायला चालेल. जर तुम्ही पूजा 11 तारखेला करणार असणार, मासिक धर्म असेल, पण मात्र उपवास तुम्हाला 10 तारखेलाच करायचा आहे, हे लक्षात घ्या. आता त्या दिवशी तुम्हाला परिधान करण्यासाठी साडीचा कलर कुठला असावा किंवा बांगड्यांचा कलर कुठला असावा ते मी सांगणार आहे. साडीचा कलर बघा, लाल जो असतो, लाल पिवळा जो असतो हा हळदी कुंकूचं आपलं प्रतीक मानलं जातं, शुभ मानलं जातं, त्यामुळे सौभाग्याचं लेणं असतं. तसा हिरवा कलर जो असतो, गुलाबी असतो, हे कलर तुम्ही परिधान करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल काळा, सफेद आणि निळा जो कलर असतो तो परिधान करू नका. काळा कलर हा चालत नाही. आपण फक्त कालभैरव जयंती किंवा शनी जयंती असते त्या दिवशी परिधान करतो, म्हणून तो कलर परिधान करू नका. निळा कलर सुद्धा शनींचा असतो, त्यामुळे तो परिधान करू नका. बाकीचे कलर जे असतात ते तुम्हाला चालतील, फक्त पांढरा, काळा आणि निळा कलर चालणार नाही. तर याची काळजी आपण घ्यायची. बाकी सगळे दुसरे कलर जे असतात ते तुम्हाला चालतील. आता बांगड्या झाल्या तर तुम्हाला सांगेल हिरव्या कलरच्या बांगड्या आवर्जून तुम्ही परिधान कराव्यात. त्यानंतर तुम्हाला जर दुसरा कलर वाटेल तर तो तुम्ही परिधान करू शकतात, म्हणजे लाल झाला किंवा गुलाबी कलरच्या कुणाला मॅचिंग आवडतात तर त्या सुद्धा तुम्ही परिधान करू शकतात. फक्त एवढं सांगेल तुम्हाला की आपण बांगड्या परिधान करताना त्या दिवशी बांगड्या आपल्या हातात घालताना काचेच्याच बांगड्या हातात घालायच्या आहेत. कुणीही प्लास्टिकच्या किंवा शो म्हणून घालत असतात दुसऱ्या, तर त्या घालू नका. त्यामध्ये तुम्ही ऍड करून ऍडिशनल करून असे एक ती एक ही पण काचेची बांगडी आपल्या हातात असणं खूप गरजेचं आहे, कारण बांगड्या हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं असं मी सांगेल. त्यानंतर सांगेल आपल्या साडी जी परिधान करायची आहे ती साडी आपली कोरी चांगली असावी, मासिक धर्मामध्ये आपण वापरलेली नसावी, अशा पद्धतीने आपल्याला त्या दिवशी कपडे जे असतात ते परिधान करायचे असतात. कुणाचा पहिली वटपौर्णिमा असेल बघा, त्यांनी सुद्धा आपला पेटीकोट असतो किंवा साडी असते, हे सगळे कोरे जे दागिने असतात किंवा वस्तू असतात, कपडे असतात ते परिधान करायचे असतात. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तसंच तुम्हाला सांगेल त्या दिवशी आपण उपवास करत असताना बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा असतात. बघा, आमच्या गावाकडे जी पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सीमा बदलल्यानंतर बऱ्याच ठिकाणी प्रथा या बदलत असतात. तर मी जो उपवास करते, मी म्हणजे आपण पूजा करतो तोपर्यंत उपवास करत असतो. त्यानंतर आम्ही संध्याकाळी किंवा मग दुपारी उपवास सोडतो. तिथून आल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवतो, त्यानंतर उपवास सोडत असतो किंवा मग संध्याकाळी सोडतो. मात्र एकच वेळा जेवण करतो. दुपारी केलं तर संध्याकाळी नाही करत आणि संध्याकाळी केलं तर मग दुपारी नाही करत. या पद्धतीने आम्ही करत असतो उपवास, म्हणजे एकच वेळा जेवण करत असतो. तर म्हणजे तुम्ही संध्याकाळी उपवास सोडू शकतात. हा काही एकादशी सारखा उपवास केला जात नाही. आणि तसं सांगायला गेलं तर आपला पौर्णिमेचा देखील सत्यनारायणाचा उपवास असेल, त्यामुळे तुम्हाला सांगेल सत्यनारायण देखील 10 तारखेलाच आपल्याला करायचा आहे. त्या दिवशी तो पण उपवास आणि हाही उपवास आपला एकत्र येणार आहे. त्यामुळे आपण संध्याकाळी हा उपवास सोडला तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकता. तेच तुम्हाला सांगेल, त्या दिवशी कोणाला वाईट बोलू नये, कोणाचा अपमान करू नये, कोणाचं मन दुखेल असं वागावे नाही. कारण आपण उपवास करत असतो त्याचं पूर्ण फळ मिळण्यासाठी. एका वर्षामध्ये बघा वटपौर्णिमा ही एकदाच येत असते. एकच उपवास असा असतो की तो आपल्या मिस्टरांसाठी, आपल्या पतीसाठी आपण करत असतो, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण करत असतो. आणि त्यामुळेच तुम्हाला सांगेल, म्हणून आपल्याला हा उपवास करण्यासाठी, त्याचं फळ मिळण्यासाठी आपल्याला ह्या चुका मात्र करायच्या नाहीत. कोणाला वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका, कोणाची निंदा नालस्ती आपल्याला करायचं नाही, खोटं बोलू नका. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला त्या दिवशी नक्कीच पाळायच्या आहेत, तेव्हाच आपल्याला पूर्ण उपवासाचं फळ आपल्याला मिळत असतं. तसंच तुमच्या घरी जर कोणी एखादी सुवासनी आली तर नक्कीच हळदी कुंकू नक्कीच तिला द्या, तिला खायला काहीतरी द्या, म्हणजे आपल्याला थोडं पुण्यप्राप्ती मिळत असते. आणि त्या दिवशी कुलदेवीची सुद्धा सेवा आपल्याकडून घडणं खूप महत्वाचं असतं. म्हणून कोणत्या रूपात देवी आई आपल्याला आपल्या घरी येईल आणि आपल्याला आशीर्वाद देईल ते सांगता येत नाही. म्हणून कधीही आपल्या घरात जर कोणी आलं तर त्याला खाऊ पिऊ घाला एवढं सांगेल. चला मग सांगितलेली माहिती ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.